ए चला उभं इथे दुकान. उभं काय?
बघूया.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
यांना साड्या दाखवा जरा.
साड्या दाखवतो, साड्यांची खूप साऱ्या व्हरायटी आहेत, पण आता नाही, आता थोडासा काम बाकी आहे. 2 तारखेला, 2 फेब्रुवारीला रविवारी ओपनिंग आहे आपली.
बघा हा चल 2 तारखेला येऊ चल.
त्यावेळेस या तुम्ही सकाळी, तुम्हाला पाहिजे तेवढ्या साड्या बघायला भेटतील.
अय अय अय, नाही, मला जायचं आहे आतमध्ये.
काय
मला बघायचं आहे फक्त. तुम्ही दाखवू शकता ना?
बघायचे असतील दाखवतो, पण खरेदी करायला रविवारीच यायला लागेल तुम्हाला 2 तारखेला.
नुसत्या कला बघायची आहेत.
मला बघायचं आहे, तुम्ही दाखवू शकता ना?
हा दाखवतो ना, दाखवायला काय प्रॉब्लेम नाही.
चल
भरपूर साड्या आहेत, भरपूर व्हरायटी आहेत. काय घागरा बघायचे, ड्रेस मटेरियल बघायचे, साड्या बघायचे, सगळं काय.
काय बघायचं?
यांना पहिलं त्या महिला मंडळाच्या साड्या दाखवा.
महिला मंडळाच्या साड्या
हा
हा, चालेल.
चालेल, चला वरती, इथून चला वरती. कसल्या साड्या पाहिजे तुम्हाला?
हळदी कुंकवासाठी पाहिजे.
एक कलरच्या साड्या, बरोबर, चालेल, या चालेल.
हा, चला.
वरती आहेत का?
वरती वरती पाहिजे तेवढे.
हा चालेल.
कितीपर्यंत बघायच्या साड्या आपल्याला?
500 पर्यंत.
500 पर्यंत. या इकडे.
इथेच बघायचं होतं साडी. कुठल्या साडी इथेच बघायची होत्या.
म्हणजे काय
मस्त आहेत ना?
ऐ तिकडं दाखवतो बघ या ना.
कलर पण भारी आहे. हे पण मस्त आहे.
हा त्या पण बघा या.
हे बघा, सगळा गाळ्यामध्ये माल लावलेला आहे एक कलरच्या.
कलर बघ ना. हे पण मस्त आहे ना? मस्त आहे ते बघ ना.
हे बघा, हे बघा, हे बघा, ते हे बघा, सगळ्या एक कलरच्या साड्या.
अवतार निघलाय. कितीला आहेत या? या किती वाल्या आहेत?
हे बघा, 400 रुपयाला, फक्त 400 रुपयाला.
400 रुपयाला.
हे बघा, डोला सिल्क बघा, हे बघा, 500 रुपयाला,
मस्त आहेत घ्या.
ओपन करा ना.
फक्त 500 रुपये.
डिस्काउंट काय मग आम्हाला?
डिस्काउंट डिस्काउंट नो.
एक कलरच्या साड्या ताई रेडी देतो एवढा माल तुम्हाला.
डिस्काउंट तर पाहिजे आम्हाला ना.
हे बघा साडी बघा,
काय बघून
समजतो सगळं सगळं समजतं.
याच्यात कलर पण आहे अजून, दुसरा कलर पण आहे याच्यात अजून.
ना.
पिवळा कलर आहे, पोपटी कलर आहे.
ही वाली दाखव ना.
ही
बघा,
नरम कपडा आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
ह्याच्यापेक्षा स्वस्त वाल्या आहेत का?
स्वस्त आहेत ना, 200, 225, 250 वाल्या त्या पण आहेत. त्या बाजूला दाखवतो, चला त्या बाजूला आहे, चला.
मग त्या दाखवा ना. चालेल.
गट्टाच्या गट्टा एक कलर मध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या साड्या, 350 रुपये.
काय प्राइस हिची? आणि ती वाली, ती पर्पल आहे ती?
ही बघा, ही बघा, त्याच्यामध्येच कलर डिझाईन आहेत एक कलर मध्ये पाहिजे तेवढे आहेत.
फक्त हा सगळा सेम आहे, फक्त कलर.
हे बघा, भरपूर लावलेले आहेत.
काय झालं?
काय ना, काय नाही, काय बघितलं का?
साड्या आवडल्या.
घ्या का, घ्या मग घ्या.
तिथं काय झालं?
हा, काय नाही.
बघ. ते कितीला आहे रे,
कितीला आहेत?
350 रुपये.
घ्या पैसे, नंतर तुम्हाला द्यायचे आहेत. चल, झाला ना आता.
ऐका ना, तिकडे काय आहे?
तिथे सर्व भारी साड्या आहेत, प्रीमियम लुक, एक्सक्लुझिव्ह फॅन्सी साड्या, काठपदर,
चला प्लीज.
तुम्हाला
एक दोनच बघेन.
सगळ्या कॅटलॉग आणि भारी भारी साड्या आहेत.
अली बाबाच्या साड्या बघल्या ना?
नाही नाही, मला बघायची.
भारी साड्या आहेत तिथं.
चला ना, दाखवा. चला.
आता मी
तर सगळ्या फॅन्सी ना भारी साड्या आहे बघा. दाखवतो थांबा तुम्हाला,
बस ना.
पहिले साड्या बघू.
तुम्ही बघा साड्या.
उघडून दाखवू.
हा.
काश्मीरी वर्क कलर आहे तो याच्यात. हे बघा,
ओय, काय बघत?
हा हा, काय नाही बघ, साडी भारी बघ इथं.
काय मला माहितीये काय बघत. ये इथं गप ये.
काय
ओय, साड्या बघ.
हे बघा, सगळं मस्त मस्त कलर पण भारी
मस्त आहे ना?
हा, मस्त मस्त, एक नंबर.
भारी, एक नंबर कलर आहे ते बघा.
कलर आणि कपडा पण
पण ते आता नाही भेटणार, 2 तारखेला या तुम्ही. 2 तारखेला आता भेटणार नाही तुम्हाला, 2 तारखेला या तुम्ही,
शर्ट शिवता याचा.
असं आहे ना?
चल, 2 तारखेला बोलवलं जाईल.
2 फेब्रुवारी. आणि तारक मेहता का उलटा चष्मा मधली माधवीताई येणार आहे, माधवी भिडे.
ओके, आम्ही नक्की येऊ.
हा नक्की या, फोटो काढा मस्तपैकी माधवीताई बरोबर.
चालेल चालेल.
2 तारखेला या हो नक्की.
हा, येऊ येऊ.
हा नाही आलेच पाहिजे.
ए, कुठं आली?
बस इकडे इथं बघ काय ये ना.
काय आहे?
घागरा, घागरा,
या ना, दाखवा.
आता लगीन आहे बस.
चनिया चोली घागरा.
मला बघायचं, तुम्ही दाखवा ना.
हे बघा समोरच लावलेलं आहे तुमच्या, काढून दाखवू बरं.
पण काढून दाखवा ना. हा, असं ठीक आहे ना?
हे बघा, राजवाडी घागरा आहे, राजवाडी, राजवाडी घागरा.
मग मला नाही उतरत.
हे ब्लाऊज बघा, ब्लाऊज हे बघा.
हे ब्लाऊज बघ, मस्त वाटतं. हो, ब्लाऊज मस्त आहे ना? सही आहे ना? घ्यायचा?
घे.
चला या मग आहे 2 तारखेला खूप मोठा उद्घाटन आहे.
चला. हो, नक्की येऊ.
हे बघा, माधवीताई भिडे येणार
हो, हे बघ.
आपण येऊ.
हा, येऊ आपण. हा,
2 फेब्रुवारी सकाळी 10:30 वाजता.
चला मग येऊ.
या नक्की आठवणी काही तुम्ही पण 2 फेब्रुवारी सकाळी 10:30 वाजता.
हो, चालेल, नक्की. जायचा, चला.